नमस्कार मित्रांनो, आपण काल ज्या बटाट्यात औत आणलं होतं ना, म्हणजे ह्याच बटाट्यात काल औत आणलं होतं, तर त्यालाच आज पाणी द्यायचं चालू आहे, भिजवायचं चालू आहेत बटाटे. तर हे सोलारवरच्या बोरचं पाणी चालू आहे ह्या बटाट्याला. तर आपल्याला कमेंट आली होती की मागच्या बटाटेचं वजन किती झालं, म्हणजे बटाटे किती निघले. जे आपलं हौदापासलं शेत आहे ना, तर तिथले आपण अर्धेच बटाटे काढलेत, अर्धे बटाटे काढायचे राहिलेत. आज कोथिंबीर काढायची चालू आहे ना, तर त्याच्यामुळं एक दोन चार दिवसांनी आपण ते बटाटे काढू राहिलेले. तर आपल्याला बटाट्याचं ॲव्हरेज किती निघलं, तर आपण जेवढं शेत म्हणजे बटाटे काढलेत ना, तर त्याच्यात आपले त्या दिवशी 60 कॅरेट भरले होते आणि एक गोण्या भरल्या होत्या, 4 गोण्या भरल्या होत्या कॅरेट संपल्यामुळं, तर 60 कॅरेट. आणि उरलेले जे शेत आहे ना, तर त्याच्यात आपल्याला 40 ते 50 कॅरेट आणखीन माल निघेल. तर एका कॅरेटमध्ये बटाटे किती बसतात? एका कॅरेटमध्ये बटाटे 22 ते 23 किलो बसतात. म्हणजे मोठा बटाटा असेल तर 20 किलो, छोटा बटाटा असेल तर 24 किलो बसतो. आणि जर ढोबळ म्हणजे ॲव्हरेज बटाटा एक 23 ते 22 किलो बसतो एका कॅरेटमध्ये, तर तसे आपल्याला 60 कॅरेट निघले होते जेवढे आपण शेत काढले त्याच्यात, आणि उरलेले 40-50 निघतील, म्हणजे आपल्याला त्या शेतात ते 100 कॅरेट बटाटे निघतील. 100 कॅरेट आणि एका कॅरेटचं वजन 22 किलो म्हटलं तरी आपल्याला एक 100 कॅरेट म्हणजे 20 म्हणजे 22 क्विंटल, 22 ते 25 क्विंटल माल निघतोय आपल्याला एका एकरमध्ये बटाट्याचा. तर एकरी बटाट्याच मला असंच निघतोय की 28 क्विंटल 22 क्विंटल. तर आपल्याला समजा एक 25 क्विंटल माल निघाला आपल्या त्या शेतात, म्हणजे झालेले 60 कॅरेटचे तर किती झाला, म्हणजे हे 60 कॅरेट आहेत ना, तर ह्याचे झाले 12 क्विंटल हे बटाटे. आणखीन 40-50 क्विंटल निघते ना, तर त्याचे एक 10 क्विंटल बटाटे निघतील. म्हणजे टोटल आपले 22 क्विंटल, 22-23 क्विंटल निघतील बटाटे. मी शेवटला सांगेल की टोटल किती निघले, कारण की आणखीन थोडे काढायचे राहिलेत ना. तर आणि आपल्याला रेट काय लागला बटाट्याला, तर आपल्या बटाट्याला रेट लागला 22 किलो. मी म्हटलं होतं 30-32 रुपये रेट चालू आहे बटाट्याचा, पण आपल्याला जरा कमी रेट लागला. म्हणजे त्या दिवशी रेटच कमी होतात. बाजारभावाचं कसं असते, आवकवर असते, म्हणजे मार्केटला माल जास्त आला तर रेट कमी होतात, जर माल कमी असेल ना तर रेट वाढतात, असं असते. तर आपला माल नेला होता ना, तर त्या दिवशी बराच माल आला होता मार्केटला, तर त्याच्यामुळे आपल्या मालाला 22 रुपये भाव लागला. आणि 60 कॅरेट म्हणजे 22 किलो जर एक कॅरेट म्हणलं तरी 440, 450 रुपये एका कॅरेटचे. समजा 500 रुपये जर एका कॅरेटचे धरले तरी 30,000 रुपये आपले झालेत 60 कॅरेटचे. कारण की वर 4 गोण्या पण होत्या ना, तर त्या 4 गोण्या जरी सोडून दिल्या तरी आपले 30,000 रुपये त्या बटाट्याचे झालेत. आणखी उरलेल्या बटाट्याचे समजा एक 25,000 तर नक्कीच होतील उरलेल्या बटाट्याचे, म्हणजे एकरी आपल्याला 55,000 रुपये झालेत त्या बटाट्यात. तर आणि त्याचा खर्च पण आहे की 18,000पर्यंत बेन असेल, 18-20 हजाराचं बेन असेल आणि 5-6 हजाराचं खत असेल. समजा 25,000 जरी खर्च धरला, 25 ते 28,000 खर्च, तरी उरलेले जे 25,000 रुपये आहेत ना, तर तेवढे आपल्याला राहतात नेट प्रॉफिट. तर असं आहे बटाट्याचं. बटाटे आपल्याला कमेंट आली होती की किती क्विंटल बटाटे झाले म्हणून.
आपली कोथिंबीर काढायची अर्जंट आहे, कारण की हिला फुलं यायला लागलेत. मग फुलं आले ना विकणार नाही, तर त्याच्यामुळे कोथिंबीर काढायची अर्जंट आहे. ह्याला पिल्ल्याला घरात बांधा म्हणून कमेंट येतात, तर ह्याला घरात जर बांधलं ना काय होतं, फरशून पाय असं टाकतात ना, तर पाय फाटण्याची भीती राहते, म्हणजे दोन्ही साईडला असे, तर फरशून पाय असं टाकतात वासरांचे, तर त्याच्यामुळे त्याला घरात नाही बांधता येणार. म्हणजे बांधायला काय नाही, जागा आहे, पण त्याला व्यवस्थित उभा राहता येणार नाही तिथं. फरशून पाय घसरतात जनावराचे, पडतात जनावरं. बैलाला इथं खायला बांधलंय, सोबत हरण्याला बांधलं होतं इथं. आता बैलाला मी कामावर नेणार आहे. बैल घेऊन आलो, आवताला झुपलं बैलांना आणि तिकडल्या कडीपर्यंत इथपर्यंत आवत पण हाणलंय, एवढं आवत हाणलंय. तर इकडचं आवत हाणायचं राहिले, ह्या नेपेरपर्यंत आवत हाणायचे. मग नंतर ह्या नेपेरमध्ये इथं समोर थोडी कोथिंबीर काढायची राहिली, तर त्याच्यामुळे नेपेरला एवढी कोथिंबीर काढून झाले हाणायचं. एक दिवस मावळता 5-6 वाजता किंवा मग उद्या सकाळी हाणायचं आहोत तिथं, कारण की आज तर हाणता येत नाही, तिथं कोथिंबीर आहे त्याच्यामुळं. बाकी एवढ्या रानाला तर हाणून घेतो. बैल उभा आहेत त्याच्या पलीकडे झाले आणि इथं हिरवी कोथिंबीर दिसते ना, तर इथं समोर आवत हाणायचं राहिले. बैलाला तर आता कंटिन्यू काम आहे, आणखीन एक 10-15 दिवस कंटिन्यू काम आहे त्यांना. इथं आवत हाणायचं, परत आपल्याला आंब्याच्या रानात हरभरे पेरायचेत, तिथं आवत हाणायचं, बटाटे काढायचेत. मग बटाटे काढून झाल्या परत बटाट्याच्या रानाला आवत हाणायचं आहे, परत आपलं तळ्याकडचं शेत आहे ना, तर तिकडं आवत हाणायला जायचं आहे. तर त्याच्यामुळं आता बैलांना 10-15 दिवस कंटिन्यू काम आहे, म्हणजे रोज थोडं थोडं. आज कसं एवढंच आवत हाणायचं हे नेपेरपर्यंत थोडंसं आवत हाणायचं, मग परत नाही काम, मग परत उद्याच्याला थोडं काम, असं थोडं थोडं काम आहे बैलांना. आणि आवत मी आपल्या घरासमोरच्या शेतात हाणतोय. इकडं खिल्लरीला लाल का नेपेर खायला टाकलाय. मोत्या मोत्या आईची चालू तिकडं कोथिंबीर काढायची, आई काढते कोथिंबीर. आता आवत हाणायचं झालंय, रिकाम आव चालवलंय. आता आवत सोडतो, जेवण वगैरे करायचं. बैलांचं काम तर झालं, आता बैलाला खायला टाकतो पाणी पाजून. अरे चल खा बटाटा, बटाटा खा ना. पिल्ल्याला ठेवलंय खुराक, खुराक खातं ते, त्याच्या आईसोबत खायला शिकलं ते. त्याच्या आईला ही शेंगदाणा पेंड आवडत नाही, त्याची आई शेंगदाणा पेंड खात नाही, पण ह्या त्या पाठीत डोकं घालून डोकं घालून हे खाते आता शेंगदाणा पेंड. बघ थोडीशी खातो नॉर्मल, आता एक 5 मिनिटांनी लगेच बंद करीन खायची.
बैलासाठी इथं गवत आणलं वरून, बैलाला गवत टाकतो. कुट्टी मिशन काय चालू नाही, लाईट रात्रीची ना, तर त्याच्यामुळे असंच अख्खं गवत टाकतोय. आता दिवस मावळाची वेळ झाली, आता हरणाला न्यायला आलोय घरी, घरी घेऊन जायचं त्याला. आता घरचे तर सगळे कामं झालेत, आता मी जनावरांची वाट बघतोय, कारण जनावरांसाठी एक जण आली तर ज्वारी पैसे थांबावं लागतं ना, त्याच्यामुळे जनावरांची वाट बघतोय. मग जनावर आले ना मग झाले सगळे कामं. इकडं आपली कोथिंबीर उभा करून ठेवली कोपऱ्यात दोन, इकडं बटाटेत थोडेसे मागून आईने गोळा केले होते ना, तर ते बटाटे ते औत हाणल्यावर निघलेले. मोत्या <coughs> मोत्या ए मोत्या मोत्या चल सबद्दल. त्या पिल्ल्याला त्याच्या जागेवर घेतले, <coughs> त्याला ना आता गोणी टाकले त्याच्या अंगावर. आपल्याला बऱ्याच कमेंट आल्या आपल्याला की पिल्ल्याला घरात बांधा म्हणून, तर घरात बांधायला त्याला काय अडचण नाही, जागा भरपूर आहे आपल्या घरात. पण घरात काय होतं, फरशून पाय सटकतात आणि लहानपणी जरी बांधलं ना तरी सवय लागते त्याला फरशीवर चालायची, म्हणजे सावध चालायची. पण त्यांनी जर लघवी वगैरे केली ना, लघवीन पाय वगैरे सटकला ना, तर मग पाय मोडायचे चान्सेस असतात. चान्सेस म्हणजे दोन्ही पाय आहेत ना, दोन्ही साईडला जाऊन वासरू खाली पडण्याची भीती असते. म्हणजे व्ही आकारासारखे दोन्ही पाय असे जर बाजूला सरकले ना विरुद्ध, तर मग मधून मोडायचे चान्सेस जास्त असतात. तर त्याच्यामुळे आपण त्याला घरात बांधणार नाहीत. <coughs> नाहीतर राणी लहान होती ना, तर त्यावेळेस मी तिला घरातच घेऊन जात होतो घरात. पण काय होतं, काळजी लय घ्यावं लागते घरात. म्हणजे ती बांधायला जवळच होती तिच्या आईसमोर, पण असं टाइमपास म्हणून तिला घरात घेऊन जायचो तिच्यासोबत खेळायला. तर त्याला जवळपास एक महिनाभर मी घरात घेऊन जात होतो राणीला, पण बांधली नव्हती कधी घरात ती. पण ह्याला बांधायला जागा आहे आपल्याकडं, भरपूर घरात जागा आहे. पण काय होतं, त्यांनी लघवी वगैरे केली ना तर ओल्यावरून त्याचे पाय घसरतात. सर फरशी कशी मऊ आहे, रफ नाही ना, तर त्याच्यामुळे त्याला घरात नाही नेऊ शकत. बाकी हां, एका सबस्क्रायबरने आपल्याला आयडिया दिली होती की खाली त्या गोणीला दोरी करा म्हणून, तर तशी दोरीने बांधले त्याला, बघू मग राहतंय का. त्याच्यामुळे त्याने उड्या हाणल्या ना तरी ती गोणी आतापर्यंत तर नाही पडली, पण इथून पुढं पण नाही पडायची, कारण दोरीने खालून बांधली ना तर त्याच्यामुळे ती अशी साईडला पण होत नाही. <coughs> तर बघू आणखीन तर थंडी काही फार नाही झाली, आता थोडी थोडी थंडी, पुढच्या महिन्यात थंडी वाढेल जास्त. संक्रांतीच्या टायमाला भरपूर असते थंडी. आता कसं थोडं थोडं आभाळ येतं ना कधी कधी, तर थंडी जरा कमी आहे.
ते आता चांगलं खायला शिकले. त्याला जन्मलेलं पण एक दीड महिना झाला ना, 1 ते 1.5 महिना झाले त्याला. नाही, 1 महिना प्लस झाले, 1.75 महिने झाले असतील त्याला. त्याच्यामुळे सेफ आहे.